नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या <coughs> फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल, ज्यामध्ये तुमचा फॉर्म भरण्यापासून तुमचे ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ही जर सर्व आम्ही करायची असेल तरीसुद्धा आम्ही ऑफलाईन पद्धतीने करतो. मॅक्झिमम आमचे खूप कमीत कमी रजिस्ट्रेशन हे बाकी आहेत, ते सुद्धा जॉईन करायचं असेल तर सर्व डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेली आहे. डिटेल सर्व रीड करून तिथे कॉन्टॅक्टवर जाऊन ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग जॉईन करू शकता. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा असा बघूया विद्यार्थी मित्रांनो आपण की बघा, रीनीट होईल का? बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम कॉल येत आहेत की सर परत परीक्षा होणार आहे का, रीनीट होईल का? आता आम्हाला तर चांगला स्कोअर पडलेला आहे, आमच्या तर काही दोष नाहीये, पण रीनीट व्हायला पाहिजे नाही, बरोबर आहे. आत्ता काल परवा त्यांची कॉन्फरन्स झालेली आहे NTAची सर्व कोर्ट वगैरे, तर यामध्ये 1% सुद्धा चान्स नाहीये की रीनीट होईल, बरोबर आहे. जरी झाली तरी ज्या सेंटरला गोंधळ झालेला होता, 6-7 सेंटर आहेत, ज्या विद्यार्थ्यांना ते लक्षात आलेलं आहे या विद्यार्थ्यांची फक्त रिनीट झाली तर होऊ शकते, किंवा या सुद्धा विद्यार्थ्याचा री रिझल्ट होऊ शकतो, बरोबर आहे. म्हणजे जो काही रिझल्ट आहे तो रिझल्ट फक्त अपलोड परत केला जाऊ शकतो, बरोबर आहे. तर यामध्ये बरेच विद्यार्थी आणि पालक गोंधळलेले आहेत की आता सर रिनीट जर झाली तर आता आमच्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे, बरोबर आहे. आमच्या विद्यार्थ्यांना जर चांगला स्कोर असेल तर आमची काही चुकी नाहीये आणि आम्हाला काही बोनस मार्क्स मिळालेले सुद्धा नाही, मग आमचे रिनीट होऊ नये, बरोबर आहे. काही विद्यार्थ्यांनी NTA ला मेल केले, काही विद्यार्थ्यांनी परस्पर जे काही कॉल केले वगैरे ह्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. पण त्यामध्ये विद्यार्थ्यांना आणि पालकांना माझा एकच आवश्यक असेल, तुम्ही ज्या काही न्यूज येतात टीव्हीवरती, जे काही न्यूज पेपर येतात ते त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी, त्यांच्या याच्यासाठी ते न्यूज वगैरे टाकत असतात, बरोबर आहे. मॅक्झिमम जर NTA ने क्लेरिफिकेशन केलेलं असेल की आता कुठली रिनीट होणार नाही, बरोबर आहे, रिनीट होणार नाही, बरोबर आहे, तर रिनीट होणारच नाही. कारण की त्यांनी कॉन्फरन्समध्ये सर्व क्लेरिफिकेशन सांगितलेलं आहे की तुमची जी काय आहे आता यामध्ये ज्या सेंटरवर गोंधळ झालेला आहे त्या सेंटरवरच फक्त जे काही ऑब्जेक्शन त्यांनी घेतले त्यामध्ये री रिझल्ट अपलोड करतील किंवा री नीट होईल. ओके, री रिझल्ट अपलोड केला तर सर्व विद्यार्थ्यांचा व्हायला पाहिजे, बरोबर आहे. ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आलेला आहे, बरोबर आहे, तर त्या विद्यार्थ्यांना NTAच्या म्हणण्यानुसार त्या NTA वाल्यांनी यांना बोनस मार्क्स दिलेले आहेत, बरोबर आहे. तर ते बोनस मार्क्स जे आहेत, कारण त्यांनी आधी कुठेही असं मेन्शन केलेलं नव्हतं की कुठे तुम्हाला बोनस मार्क दिले जाते आणि त्यांनी डायरेक्ट रिझल्टच्या दिवशी बोनस मार्क दिले, असं बऱ्याच लोकांचं ऑब्जेक्शन आहे. बरेच विद्यार्थी सुद्धा उपोषणाला बसलेले आहे की मार्क क्लिअर करा किंवा परत आम्हाला सुद्धा बोनस मार्क द्या. जरी री रिझल्ट अपलोड झाला तरी सुद्धा जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एक तर सर्वांना बोनस मार्क दिले जातील किंवा ज्या विद्यार्थ्यांना बोनस मार्क दिले त्या विद्यार्थ्यांना बोनस मार्क्स हे कमी केले जातील. बरोबर आहे. हे आजची एवढा महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. ओके, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांना या व्हिडिओचा लाभ होईल. आणि हा, तुम्हाला जर कमीत कमी स्कोअर असेल, 164 असेल आणि तुमचं बजेट सुद्धा कमीत कमी असेल, तुम्हाला BMS हे अदर स्टेटमध्ये जाण्याची तयारी असेल, फक्त तुमचं 10 ते 12 लाखामध्ये सर्व तुम्हाला BMS सुद्धा कंप्लीट करायचं असेल, त्यामध्ये सुद्धा हॉस्टेल आणि मेस सुद्धा इन्क्लूड पाहिजे असेल, त्यामध्ये सुद्धा आम्ही ॲडमिशन करून देतो कमीत कमीमध्ये. तुम्हाला हा निर्णय आहे थोडा लवकर घ्यावा लागेल. ओके, आज आपण हा व्हिडिओ जो आहे हा तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आज आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.